नमस्कार शेतकरी मित्रांनो, 2019 ते 2023पर्यंत कर्जमाफी हे कोणत्या शेतकऱ्यांना, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफ होणार आहे व कोणत्या शेतकऱ्यांना किती लाखपर्यंत शेतकरी हा कर्जमाफीच्या यादीमध्ये समाविष्ट करणार आहे. त्यानंतर पुनर्गठित ज्या शेतकऱ्यांचं कर्ज हे केलं आहे त्या शेतकऱ्यांना खरंच कर्जमाफी मिळणार आहे का? लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता हे सरकार हे आपल्या शेतकऱ्यांसाठी किती कटिबद्ध आहे व कोणत्या राष्ट्रीयकृत बँक, व्यापारी बँक, जिल्हा मध्यवर्ती सहकारी संस्था व विविध सहकारी कार्यकारी संस्था यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ खरंच मिळणार आहे का, त्या संबंधित या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Ashish Khade. आज कर्जमाफी संदर्भामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या कमेंट आलेली आहे की कर्जमाफी हे आपल्या शेतकऱ्यांना सरसकट माफ करायला हवी, त्यानंतरच ह्या सरकारला शेतकरी हा मतदान करेल, अन्यथा शेतकरी हा कर्जमाफी केला नाही तर कदाचित एकही शेतकरी हे सरकारला मतदान करणार नाही हे स्पष्ट आहे. त्यानंतर परत एक कमेंट आहे की समस्त शेतकऱ्यांना 2 लाखपर्यंत सरसकट हे कर्जमाफ हे सरकारने केलं पाहिजे, ताबडतोब निर्णय घेतला पाहिजे, त्यामध्ये कोणत्याही जाचक अटी हा तिथं लादल्या गेल्या नाही पाहिजे. त्याच्यानंतर परत एक शेतकऱ्यांची कमेंट आहे, त्यामध्ये असं आहे की कोणतेही निकष व जाचक अटी याच्यात समाविष्ट न करता 2015पासून ते 2023पर्यंत जे शेतकऱ्यांचं थकीत कर्ज आहे, यामुळे नैसर्गिक संकटामुळे किंवा उत्पादन हा अधिक उत्पादन न झाल्यामुळे काही शेतकऱ्यांचं कर्ज थकीत असेल तर त्याही शेतकऱ्यांचं कर्ज, पुनर्गठित शेतकऱ्यांचं कर्ज हे सरसकट माफ करायला हवे. या संदर्भामध्ये माहिती कमेंटद्वारे शेतकऱ्यांनी दिलेली आहे. तर मित्र, कमेंटचा पाऊस हा शेतकऱ्यांचा योग्य पडत आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या भरोश्यावर हे सरकार उभं आहे, ज्या शेतकऱ्यांच्या नावावर हे सरकार मतदान लुटत आहे, ज्या शेतकऱ्यांच्या नावावर आहे अमाप हा पैसा जमा करत आहे, अमाप हा अर्थ याच्यामध्ये घोषणा करता, विविध या अधिवेशनमध्ये अर्थसंकल्पीय घोषणेमध्ये आम्ही शेतकऱ्यांच्या इतके कोटी हे शेतकऱ्यांचा वाटा आहे. अहो, देशाचा जगाचा पोशिंदा हा शेतकरी, आपण त्या शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या कर्जमाफी करण्यासाठी, त्या शेतकऱ्यांचा पुनर्गठित कर्ज हे माफ करण्यासाठी सरकारला 1 ना 2 ना 3 ते 4 महिने लागत आहे आणि कर्जमाफीची योजना हे पारदर्शकतेमध्ये आणायला हवी, तो तेव्हाच शेतकरी हा सरकारच्या सोबत असेल, अन्यथा सरकारला देखील पाडण्याचं काम हा शेतकरी करू शकतो. हे देखील सरकारने लक्षात घ्यावे. 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भामध्ये संपूर्ण कर्जमाफी हे सरसकट देण्यात यावी, ज्यामध्ये कोणतीही जाचक अटी लादू नये. सरकारकडून शेतकऱ्यांना फोन येते की मन की बात करा, मन की बात करा, या कार्यक्रमाचे फोटो पाठवा. या संबंधित व्हिडिओ मलाच फोन आला होता या संबंधित, त्या संबंधित देखील त्या कार्यालयातील व्यक्तींना आपल्या शेतकऱ्याचा व्यथा सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी थोड्या वेळातच फोन कट करून टाकला. कारण त्यांना शेतकऱ्याशी काय लेणं देणं नाही. केंद्र सरकारना शेतकऱ्याचे भाव पडले का न वाढले का, शेतकरी जगला का न मेला का, या संबंधित त्यांना काही लेणं देणं नाही. म्हणून केंद्र सरकारच ठरवत असो शेतकऱ्यांचा हमी भाव सोयाबीन कापसांचा. आणि हे कर्जमाफीचा विषय राहिला तर कर्जमाफीची घोषणा होऊन 2 महिने झाले, पण अद्यापही त्यात कोणतीही नोटीस नाही आल्या. एकाही शेतकऱ्यांना, मध्यवर्ती बँकांना नोटीस नाही आल्या. ज्या विविध कार्यकारी संस्था आहे त्यामध्ये देखील कोणाला नोटीस बजावण्यात नाही आली किंवा कोणत्याही बँकद्वारे किंवा सोसायटीमध्ये अशी यादी हे स्पष्ट अशी लिहून त्यामध्ये नमूद करण्यात आले की ह्या ह्या सोसायटीमार्फत 100 शेतकरी किंवा 50 शेतकरी कर्जमाफीमध्ये पात्र झाले किंवा 2 लाखापर्यंत पात्र आहे, 1.5 लाखापर्यंत पात्र आहे. या संबंधित कोणताही विषय हा सरकारने घेऊन धरला नाही. कारण शेतकऱ्यांना फक्त आता कर्जमाफी नाव टाकलं तरी झालं, कर्जमाफीची घोषणा केली चालेल, पण अंमलबजावणी कधी करणार? शेतकऱ्यांचा कमेंट येता की शेतकऱ्यांना सर्व कर्जमाफीचा लाभ मिळाला पाहिजे, हा त्याचा हक्क आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या भागातील, आपल्या सोसायटीतील, आपल्या बँकेतील त्यामध्ये जाऊन विचारणा करावी की आपलं नाव हे कर्जमाफीच्या यादीमध्ये आलं का, किंवा तुमच्याकडून कोणत्या याद्या ह्या मागवल्या आहे सरकारनं, जेणेकरून हे कर्जमाफीची जे घोषणा केली होती विधिमंडळामध्ये, त्यानंतर पत्रकार परिषद घेतली होती एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब, ते बोलण्यापुरतंच आहे का, ते कागदावर उतरण्यापुरतंच आहे की ते अंमलात आणण्यापुरतं आहे, या संबंधित स्पष्ट माहिती ही विचारावी. ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहे त्यांनी हे काम पहिलं करावे, ज्यामुळे आपल्याला कर्जमाफी जर मिळायची असेल तर हे 31 मार्चच्या आधी मिळायला हवी, अन्यथा नाही मिळाल्यास आपल्याला कर्ज हे परत थकीत जाऊन परत व्याज आलं, व्याज आकारणी लादून ते व्याजात 1 लाखाचं 1.5 लाख न 2 लाखाचं 2.5 लाख होण्यात काही वेळ नाही लागत. कारण सरकार हे किती कटिबद्ध आहे हे आपल्याला 31 मार्चपर्यंत समजून येते. नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.